हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळची कामे सगळे आवरून झालेले आहेत आणि आईंचं काहीतरी इथे चाललंय. झाडे बघा किती प्रसन्न दिसतात आपले. आईंची बघा आज झाडाची डागडुजी चालली आहे. काय करताय आई?
अगं ते जीर्ण झालेले जे चाफ्याचे पानं आहेत ना ते काढते, कारण मग ते गळाल्यावर पण आपल्याला तसा कचरा काढायचा हेच होतो ना. आणि त्याला मग चांगल्यापैकी असे पानं पुढं फुटलेले असतात, त्यामुळे हे निर्जीव झा निर्जीव झालेले पानं काढले ना की झाड टवटवीत वाटतं. आता त्याला थोडं पाण्याने आपण फ्रेश करू.
बघा हे चाफ्याचं झाड छान आले बरं का आता, पण थंडी असून पण इतकी धूळ सुटते ना की सगळे पान आहे बघा धुळीने कसे झाले. तर याला छान आता स्वच्छ करायचं, मग छान टवटवीत दिसत आपलं झाड. चाफ्याचे पान आता स्वच्छ करून घ्यायचे म्हणजे ना त्याच्यावरची धूळ निघून जाईल आणि छान टवटवीत दिसेल बघा आपलं चाफ्याचं झाड. आमची खूप दिवसापासूनची इच्छा होती दारात एखादं तरी चाफ्याचं झाड असावं. आम्ही पुण्याला गेलो होतो ना तेव्हा येताना नर्सरीमधून आणलेले आणि हे कुंडीतच असं लावले आम्ही, मोठी कुंडी आणली त्याच्यासाठी. बघा तुळशीचे पण पानं बरेच वाळलेले आहेत, कारण आता सध्या हिवाळा चालू झाला आहे आणि हिवाळ्यात पानगळती झाडांची बहुतेक होतच असते. नवीन पालवी आता थोड्या दिवसांनीच फुटायला चालू होईल त्याची, हो नाही?
हो. आणि हे जे वर गेलेले शेंडे आहेत ना ते आपण जर खुडले तर तुळस ही ना अजून बहारदार होती. आपण आता हे तुळशीचे ज्या मंजुळा निघाल्यात किंवा पाने निघालेत ते आपण खाऊ पण शकतो. आणि तुळस जास्त उंच जाऊ नये म्हणून हे थोडं कट कट करत राहायचं नेहमी, आणि मग तुळस ही चांगली डेरेदार दिसते.
हो, तुळशीच्या मंजुळा तोडल्यानंतर तुळस छान फुटते, मी पण असं ऐकलंय. असं स्प्रेनी पाणी मारलं ना की मग ते पानं स्वच्छ होतात आणि पाणी पण जास्त लागत नाही.
हे पण एक झाड आम्ही त्या दिवशी पुण्याला गेलो होतो त्या दिवशी नर्सरीमधून आणलं होतं. आता हे तसं इंडोर प्लांट आहे, पण थोडे दिवस आम्ही हे ऊन भेटण्यासाठी बाहेर ठेवले. आम्ही आता ते कुंडी पण नाही आहे आमच्याकडे छान, मग ते कुंडीत शिफ्ट करून आम्ही ते घरामध्ये जे स्टँड आहे ना त्याच्यावरती ठेवणार आहोत.
आता हे झाडात आहे ना इतर गवत उगवलेलं आहे ना ते काढायचं आणि त्याला स्वच्छ हे पाहता किती धूळ आहे याच्यावर, ही थोडी धूळ झटकवायची.
ह्या झाडाचं काय नाव आहे?
ह्या झाड शोच झाड आहे बाई ते. आपण आता नर्सरीत जातो ना त्यांना पण कधी कधी झाडाचे नाव सांगता येत नाही.
बऱ्याच ह्या झाडाला काय झालंय काय माहिती, बरेच पानं वाळलेली दिसते त्याचे. म्हणजे ना झाडाचे असे टोकाचे जे पानांचे टोक आहेत ना तेच सुकतात, काय कारण काय माहिती. हे बोगनवेल आहे, याला पण छान असे फेंट पिंक कलरचे फुलं येतात. हे बॉन्साय आहे बघा, आपले लक्ष्मी तरूचं झाड. याची माहिती मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये सांगितली आहे. खूप असं गुणकारी आणि आयुर्वेदिक झाड आहे बरं का हे, तुम्ही नक्की लावा. मी त्यावेळी पण सांगितले होते याचे बहुउपयोग. याला पण बघा किती सुंदर फुलं येतात. आपल्या भेंडीच्या झाडासारखं झाड आहे, पण फुल पण किती सुंदर आहे बघा. याच्यामध्ये बिया असतात बरं का त्या झाडाच्या, आणि ते झाड त्या बिया आपण म्हणजे कुठे पण पडल्या ना तरी पण झाड लगेच उगून येतं त्याचं. आणि किती सुंदर फुले आहेत बघा, किती छान रंग आहे.
हे विलायचीचं झाड आहे.
कुठलं हे?
हम्म हम्म
हे का? हे मला माहित नव्हतं विलायचीचं झाड आहे. किती छान फुल उमलले. हे शोचं झाड आहे, पण याचं नाव काही आम्हाला माहित नाही काय नाव आहे ते, पण फुल छान येते याला.
लिलीच आहे,
अं, लिली का?
लिलीचा प्रकार आहे म्हण.
बहुतेक हा लिलीचा प्रकार आहे. तर छान असं फुल आले बघा पिंक कलरचं. कोणाला नाव माहित असेल तर या फुलाचं नाव कमेंट करून सांगा आम्हाला नक्की. ही नागिनीची वेल आहे बरं का, आपण जे पान खातो ना नागिनीचं त्याची वेल आहे. पण छान आता फुटली आहे, लवकरच आता वरती जाईल. आणि इथं मिरच्यांचे बी टाकले होते, मिरच्या पण छान उगवल्यात. आता ह्या आम्ही रानात नेऊन लावणार आहे. आणि इथे बघा आपली शेवंती किती छान कळ्या आल्यात. या महिन्यात शेवंतीला फुलं येत असतात, कळ्या छान आल्यात. काही कळ्यांना बघा आळी पण लागली. हे बघा हे कसं झाले, असं क होत असतं हिवाळ्यामध्ये, झाडांना फुलांना आळ्या वगैरे पडतात.
हे पाहता ह्याच्यातले पण पिवळे झालेले पानं आहे ना मी काढते. आणि इथं बघा छान असा त्याला धुमारा फुटलेला आहे, दिसतो का? मग ही वेल आता वर वर जाणार आणि त्याला फुलं येणार. त्याच्यासाठी आपण नेहमी झाडाची निगा राखणं काळाची खूपच गरज आहे. म्हणजे आता ही बघा किती उंच गेलेली वेल.
तिथं मला वाटतं कळी आली का?
हो, कळी आली.
हा, इथं कळी आली वाटतं.
हा, कळी आली. आणि काल चार फुलं होते पण आज ते कोमेजलेले इथं.
बघा हे पण एक फुलांची वेल आहे. आम्ही त्या दिवशी गेलो होतो ना नर्सरीमधून आणली. आता याला या कुंडीमध्ये ठेवलंय, पण त्याला चांगली मोठी कुंडी आणून त्याच्यात शिफ्ट करणार आहे. म्हणजे मग ती
असं असं ही वेल आहे ना, हिला पण अशाच प्रकारे एक दोरी बांधायची आणि वर पाठवायची तिला पण आता, जेणेकरून तिचा शो जास्त येईल आणि तिला जास्त हे करता येईल. गुलाबाचं झाड आहे ना, त्याची पण अशी वारंवार निगा राखली तर त्याला छान असं म्हणजे गुलाबाचं फूल फुटते, म्हणजे झाड असं त्याला हे येतात, पानं येतात, छानपैकी फुटतं, मग कळ्या पण लागतात. ठीक आहे, छान असं फूल आलेलं आहे. मी नेहमी काय करत असते, वेळ मिळाला की आपल्या झाडांची निगा राखत असते, जेणेकरून आपल्याला ते झाड लावलंय पण त्याची जर निगाच राखता आली नाही तर त्याचा काही उपयोग नाही, आहे की नाही? आणि दिसायला पण दारामध्ये लावलेली झाडं अगदी छान वाटतात. रे बघा गुलाबाचं फूल, ह्याच्यामध्ये काय झालंय, ह्याला धूळ साचलेली आहे, धूळ, त्यामुळे त्याच्यावर काय करायचं, असं थोडं पाण्याचा शावर द्यायचा, म्हणजे ते एकदम टवटवीत वाटतं.
बघा आता हे झाड माठात लावलेलं आहे. आई असं टाकाऊपासून टिकाऊ करून त्याच्यापासून कुंड्या तयार करतात. हा माठ आहे ना, हा दोन वर्षापूर्वीचा होता. उन्हाळ्यात पाणी म्हणजे वापरल्यानंतर तो फुटला होता, तर त्याचा आता कुंडी तयार केली आणि त्याच्यात हे झाड लावले. बघितलं का? इथे पण बघा एक माठ आहे, याच्यात गुलाबाचं रोप लावले, पण किती छान दिसते बघा हे कुंडी म्हणून. इथे पण हा माठच आहे. म्हणजे आपण वापरलेले माठ असे रियूज पण करू शकतो. हे गुलाब वगैरे साफ केले बघा, किती पानं निघालेत झाडांचे. ह्या ही एक बरणी होती कशाची तरी, त्याचं पण कुंडी म्हणून आईने उपयोग केलाय. या ज्या आपल्या कलरच्या बादल्या वगैरे असतात ना, बकेट, त्याचा पण कुंड्या म्हणून, हा टब आहे त्याचा पण कुंडी म्हणून उपयोग केलाय. म्हणजे आपल्याला जर झाडं वगैरे आवडत असतील आणि आपण काय म्हणतो कुंडी नाही माती नाही वगैरे, पण असं आपण आपल्या घरातल्या वस्तूंचा रियूज पण करू शकतो ना.
हे एक टीन आहे प्लास्टिकचं आणि आता याच्यात पण आता त्या झाड लावतील एखादं. काय लावणार आहे ताई याच्यात?
ह्याच्यात आहे ना आज उद्या मळ्यात जाणार आहे ना, एक छान वेल आणणार आहे आणि लावणार आहे.
हा बघा आता हे कुंडीमध्ये माती भरायचं काम चालू आहे आईचं. माती आपण येताना रानातून आणली होती का हो त्या दिवशी?
हो, आणि ह्या जुन्या कुंड्यातली पण काढली ना.
हम्म. हम्म. अशी कुंड्यांतली माती ना हा थोड्या दिवसांनी खाली वर केली किंवा बदलली ना मग झाडं छान राहतात बघा.
हे पहा, कुंडीत आपल्याला जर झाड लावायचं असेल ना तर झाडांचे पानं पण अगोदर टाकायचे असे, जेणेकरून त्या पानांचं खत म्हणून उपयोग होतो. नंतर थांब,
बघा या बकेटमध्ये कोकोपीट तयार करायचंय आम्हाला. म्हणजे बरेच दिवस झालं जे नारळ होतात आपले, नारळ जे असतात घरामध्ये, तर त्याच्या ज्या शेंड्या वगैरे असतात ना त्याच्यापासून हे कोकोपीट तयार करतात. आणि याची
हे पहा, आता मी झाड लावते ना तर आज मला काही नारळाची शेंडी सापडली नाही, त्यामुळं झाड लावताना नेहमी काय करायचं, त्याच्या बुडाला आहे ना थोडं नारळाच्या शेंड्या टाकायच्या आणि पालापाचोळा टाकायचं, जेणेकरून आपलं जे झाड लावतो ना तर त्याला मुळं प-, पोचण्यासाठी जागा भरपूर मिळते. आपण जर दाटच माती टाकली तर त्याला मुळं पोसायला जागा राहत नाही. आता हे कोकोपीट करणार आहे, एक दिवस तुम्हाला प्रोसेस ती दाखवणार आहे, कारण मी त्याला आता नारळाची शेंडी आणि काही प्रमाणात माती घेऊन त्याला दोन महिने जवळजवळ भिजत ठेवलं होतं. आता ते सुक्कं झालेलं आहे, त्याची प्रोसेस मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. आता ही कुंडी भरून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये आता बघा मी पुढच्या वेळेस तुम्हाला झाड दाखवणार आहे कोणतं लावलं कुंडीमध्ये, कारण मी उद्या शेतात जाणार आहे ना, जाता जाता नर्सरी आहे आणि तिथून एक छान झाड आणणार आहे. त्याच्यात अजून माती पण लागणार आहे, शेतातून माती पण आणणार आहे. आज आहे तेवढी माती आता भरून ठेवते, जेणेकरून माती पण वाया नाही गेली पाहिजे. त्याच्यातले खडे वगैरे काढलेले आहेत, माती स्वच्छ केली. आज मी एका कुंडीपासून दोन कुंड्या तयार केलेल्या आहेत. ही एक कुंडी तयार केली आणि ही एक कुंडी तयार केली. त्याचबरोबर हे पहा, इथे एक झाड आहे शोचं, त्याच्यातून मी या दोन रोपं काढले आणि ही कुंडी तयार केली. आपल्याला घरी सुद्धा नर्सरी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तयार करता आली पाहिजे.
ती लटकवणार आहोत आम्ही.
आज सकाळपासून जवळजवळ दोन तास मी कुंड्यांची निगा कशी घ्यायची, एका झाडापासून अनेक रोपं कशी तयार करायचे, टाकाऊपासून टिकाऊ आणि झाडांची निगा राखणं ही काळाची गरज आहे. सर्वांनी अशा प्रकारची झाडं लावलीच पाहिजे. हे बघा किती छान वाटते हे झाडं, आपल्याला मनाला अगदी प्रसन्न, की जेणेकरून आपण दिवसामध्ये कधी आपल्याला वाटलं तर त्याच्या झाडाकडे बघून आपण खुश व्हायचं. निसर्ग कसा असतो, नेहमी दिल खुश, तसं आपण सर्वांनी दिल खुश राहायचे. झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा.
आणि झाडे जगवा, झाडे झाडे ही लावलीच पाहिजेत. झाडं लावून आता काळाची गरज आहे.
हं.
आता आमच्या इथं जागा नाही त्यामुळे आम्ही ही छोटी छोटी झाडं लावतो, परंतु रानात पण तुम्ही पाहिलं असेल आमच्या ब्लॉगमध्ये भरपूर असे आम्ही तालीने वगैरे झाडं लावलेली आहेत. तर सर्वांनी झाडं लावत जा. आता काळाची गरज आहे तर सांगितलंच तुम्हाला, तर नक्की झाडे लावा, झाडे जगवा.